मी आज एक लीगल नोटीस सरकारला पाठवणार आहे. तातडीने त्यांची रवानगी त्यांच्या घरी करण्यात यावी. अठ्ठेचाळीस तासात त्यांनी ते घर खरं तर खाली केलं पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
सरकारी बंगला जेव्हा ते वापरत होते, पहिल्यांदा Dhananjay Munde म्हणाले की माझं मुंबईत घर नाही आणि मला तब्येतीमुळे आणि मुलीच्या शिक्षणामुळे मुंबईत राहणं गरजेचं आहे. तेव्हा देखील आपण म्हटलं होतं की त्यांनी घर, घर भाड्यावर घेऊन राहावं, पण कायद्याप्रमाणे त्यांना सातपुडा बंगला हा खाली करण्यात त्यांना करणं भाग आहे, क्रमप्राप्त आहे. पण आत्ताच्या घटकेला आपल्याला दिसतंय की त्यांच्या दोन हजार चोवीसच्या ॲफिडेव्हिटवर वीर भवन नावाचं एक बिल्डिंग आहे जिथे नऊशे दोन नंबरचा फ्लॅट म्हणजे एकवीसशे एक्कावन्न स्क्वेअर फीटच्या बहुतेक तो चार बेडरूमचं घर असावं, तो फ्लॅट असताना देखील सातपुडा बंगला ठेवणं हे अतिशय चुकीचं आहे. मी आज एक लीगल नोटीस सरकारला पाठवणार आहे की कुठच्याही पद्धतीने म्हणजे जर ते खाली करत नसतील आणि शेहेचाळीस लाखाचा आत्तापर्यंत थकबाकी असलेलं त्यांचं जे दंड आहे तो देखील त्यांच्याकडनं आकारण्यात यावा आणि तातडीने त्यांची रवानगी त्यांच्या घरी करण्यात यावी. अठ्ठेचाळीस तासात त्यांनी ते घर खरं तर खाली केलं पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.